बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे. सहकार केसरी भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान, मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला एक आदत एक बैल मैदान. प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय सत्तर, तृतीय पन्नास, चतुर्थ तीस, पंचम वीस हजार, सहाला पंधरा हजार, सातला दहा हजार आणि आठला सात हजार. सुवर्ण संधीचा लाभ घ्या. तीस ऑगस्टला मौजे सिद्धेश्वर कुरोली. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
एकोणचाळीस सुटला या मैदानाचा आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालू झाली.
सुंदर गाड्या धावत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कोणाला कमी आहे, काटो की टक्कर आहे. सुंदर अशी गाडी पळते, लक्ष द्या. कॉकटेल उर्फ सुंदर आणि राजा रेठऱ्याचं रण मशीन अछूट ड्रायव्हर रेठरेकर.
गड क्रमांक एकोणचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी एम जे ज्वेलर्स बाबूशेठ माने घरनिकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन. सोडा चाळीस सोडा.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला सरपंच खेरबा सेठ मोडक वडकी, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणे आणि लक्ष्मण पाटील धरणगाव चाळीसगाव.